राज्याचे माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर गंभीर आरोप करत खळबळ उडवून दिली आहे. खडसे यांनी म्हटलंय की गिरीश महाजन यांनी आपल्या सख्ख्या भाच्याच्या खोट्या गुन्ह्यात अडकवलंय, ज्यामुळे त्याला विनाकारण सात वर्ष कारागृहात राहावं लागले. तो निर्दोष सुटल्यावर त्याने मला कारागृहातील अत्यंत निकृष्ट जेवण व परिस्थितीची माहिती दिली. खडसे यांनी केलेल्या या नव्या आरोपानंतर महाजन त्यांना काय प्रत्युत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याच पार्श्वभूमीवर खडसे यांनी कारागृह साहित्य पुरवठा घोटाळ्यावरही टीका केली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी ही घोटाळ्याचा आरोप करत यामध्ये एका जळगावमधील मंत्र्याच्या सहकार्याचा उल्लेख केला होता. याबाबत आपण माहिती घेत आहोत. लवकरच विधानसभेत आवाज उठवणार असल्याचं खडसे यांनी स्पष्ट केलं. या आरोपांमुळे गिरीश महाजन आणि संबंधित मंत्र्यांवर राजकीय दबाव वाढण्याची शक्यता असून कारागृह व्यवस्थापनातील भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली.